आज राष्ट्रीय समाज पक्ष फलटण तालुक्याच्या वतीने आज अ, तहसीलदार यांना C B S E pattern Maharashtra शासनाने लागू केला, याबद्दल आपण निवेदन दिले अभिनंदना अ, संदर्भात. तसेच अ, आज आमची इथं राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने मिटिंग झाली. अहिल्याबाई होळकर यांची जयंती आम्ही दिल्ली येथे अ, तालकटोरा या मैदानावरती अ, फलटण तालुक्यातून आम्ही अ, जाण्याकरता नियोजनाची मिटिंग झाली. तरी अ, तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. तरी आम्ही या ठिकाणी अ, पूर्ण ताकदीने दिल्ली येथे जाण्याचे नियोजन केलेलं आहे. त्यानंतर अ, माननीय राष्ट्रनायक महादेवराव जानकर साहेब यांची सत्तावन्नावा वाढदिवस आम्ही तालुक्याच्या वतीने अ, करण्याचे ठरविले आहे. त्या संदर्भात सुद्धा आता आमचे अ, विचारविनिमय झाले. त- तारीख लवकरच साहेबांचे हे करून आम्ही अ, त- तालुक्यात एक चांगला भव्य दिव्य कार्यक्रम घेण्याचा आमचा आज अ, विचारविनिमय सर्वांच्या मते झाला. तरी <clears throat> पंचवीस एप्रिल रोजी अ, भव्य रथयात्रा आम्ही महाराष्ट्रभर ही रथयात्रा अ, महाराष्ट्रभर फिरवणार आहे. तरी तालुक्याच्या तुमच्या माध्यमातून मी अ, तालुक्यातील अ, कार्यकर्ते आणि पदिका पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की पंचवीस एप्रिलला आपली रथयात्रा फलटण तालुक्यातून अ, येणार आहे एक दिवसासाठी. तर त्या त्याच्यात आपण अ, प्रतिसाद द्यावा ही नम्र विनंती.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी,
डिजिटल नॉलेज सोबत आता
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण computer course M S C I T.
कारण आता एमपीएससीच्या विविध पदांसाठी एम एस सी I T बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course doctor B R Ambedkar I I T मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात M S C I T मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस, आजच संपर्क साधा.
Doctor B R Ambedkar I I T मध्ये. पत्ता: doctor B R Ambedkar I I T, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास.